नमस्कार मैत्रिणींनो, माझं स्वयंपाक घर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण साबुदाणे भगर किंवा आपण त्याला वरई देखील म्हणतो, तर त्याचे आज आपण डोसे किंवा धिरडे बनवणार आहोत. खूप छान क्रिस्पी व कुरकुरीत होतात. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर माझ्या या पद्धतीने नक्की बनवून बघा व रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता खूप छान क्रिस्पी आणि कुरकुरीत झालीत आणि तुम्ही याबरोबर खोबऱ्याची चटणी किंवा दही हे देखील सर्व करू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपण सर्वप्रथम पाहूया. वरईच्या डोस्यासाठी लागणारं साहित्य, आता इथे आपण एक वाटी भगर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने किंवा त्याच पेल्याने आपल्याला अर्धी वाटी साबुदाणे घ्यायचे. आता हे सर्व आपल्याला एकत्र साहित्य एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साबुदाणे घ्यायचे. साबुदाणे व वरई मिक्स केल्यानंतर ते एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे व नंतर दोन किंवा तीन तासासाठी आपण पाण्यात ते भिजत ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही अगदी पाच ते सहा तास देखील हे पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता, पण दोन ते तीन तास हा वेळ भिजण्यासाठी पुरेसा होतो. आता तुम्ही ते बघू शकता, आपण चमच्याने हे हलवून घेणार आहोत आणि दोन ते तीन तास भिजत ठेवणार आहोत. आणि भिजून झाल्यानंतर आता याची आपण मिक्सरला छान प्युरी करून घ्यायची. वरई व साबुदाण्याचे डोसे खूप छान होतात. मी पहिल्यांदाच ट्राय केले होते. घरात जर आपल्या वयस्कर माणसं असतील तर तुम्ही त्यांच्यासाठी घावण्यांसारखे थोडेसे जाड देखील ठेवू शकता व क्रिस्पी हवे असतील तर थोडे बनवताना पातळ लेअर देऊन बनवायचे. दोन तासानंतर आता आपले हे छान साबुदाणे आणि वरई भिजलेली आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. सर्वप्रथम वरई आणि साबुदाणे काढून घ्यायचे. त्यानंतर आपण त्यामध्ये आता एक दोन हि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालणार आहोत. थोडंसं आलं टाकायचे. तुम्ही थोडेसे जाड इथे शेंगदाण्याचा कूट टाकू शकता किंवा शेंगदाणे अख्खे शेंगदाणे देखील वापरू शकता भाजलेले. त्यानंतर याच्यामध्ये मी बटाट्याची साल एक एक अख्खा बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि तो छान आपल्याला वाटून घ्यायचा आहे. छान प्युरी करायची एकदम बारीक अशी, त्यामुळे आपले डोसे छान असे क्रिस्पी कुरकुरीत होतात. आता इथे मी जिऱ्याचा देखील वापर केलेला आहे. तुम्हाला जर उपवासाला जिरं आवडत नसेल किंवा चालत नसेल तर तुम्ही ते टाळू शकता. आता तुम्ही इथे बघू शकता आपलं हे मिश्रण वाटून झालेलं आहे. ते एका मी स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. सर्वप्रथम काढून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून ते छान हलवून घ्यायचे. डोशाच्या बॅटरप्रमाणे छान मिक्स करून घ्यायचे. सर्व मिश्रण वाटून झाल्यानंतर ते आपल्याला दहा ते पंधरा मिनिट छान झाकून ठेवायचे. त्यानंतर आपण त्याचे डोसे बनवून घेणार आहोत. उपवासासाठी किंवा इतर वेळेस देखील आपण घरात नाश्त्यासाठी आपण हे डोसे बनवू शकतो. त्याचबरोबर खोबऱ्याची चटणी किंवा दही आपण खाण्यासाठी घेऊ शकतो. येथे मी खोबऱ्याची चटणी केलेली आहे. त्यामध्ये जिरं, हिरव्या मिरच्या, आलं, थोडंसं दही व शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. तुम्ही देखील या पद्धतीने बनवून बघा, खूप छान होती अशी चटणी.
तर तुम्ही इथे बघू शकता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये मी सैंधव मीठ, उपवासाचं मीठ वापरलेलं आहे. छान बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचे अगदी डोस्यांप्रमाणे. छान पाच ते दहा मिनिट छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण आता याचे डोसे बनवणार आहोत. छान पातळ आणि कुरकुरीत होतात. तुम्हाला हवे तसे तुम्ही जाड पण बनवू शकता किंवा पातळ देखील बनवू शकता. आता इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, त्यामुळे त्यावर आपण तूप टाकलेलं आहे. तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. छान आपल्याला डोसा काढल्यानंतर पाच ते दहा मिनिट छान झाकून ठेवायचा आहे. झाकून ठेवल्यानंतर छान असा क्रिस्पी असा डोसा तयार होतो. मंद गॅसवर सर्वप्रथम हा डोसा आपल्याला बनवायचा.
गॅसवर पाच मिनिटानंतर हा डोसा आपल्याला छान पलटी
करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पहिलाच डोसा असल्यामुळे थोडासा जाड झालेला आहे, पण नंतरचे डोसे खूप पातळ आणि छान क्रिस्पी झालेले होते. तुम्ही बघू शकता कलर देखील छान आलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व डोसे एक एक करून काढून घ्यायचेत आणि त्याबरोबर खोबऱ्याची चटणी किंवा दही तुम्ही सर्व करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आता याच पद्धतीने मी सर्व डोसे काढून घेणार आहेत.